आता आम्ही लोक चाललेलो आहोत अटारी बॉर्डरला. अरे ऐक, स्किन केअर मध्ये मी बिलीव्ह नाही करत, पण कसं आहे की
स्वतःच स्किन केअर आणलं पण नाही आहे त्याने. हा, मग हे काय वापरलं?
हा समोर त्यांची बॉर्डर आहे. तर आता मित्रांनो आम्ही लोक आलेलो मार्केट एक्सप्लोअर करायला. तर इकडे एक केसरचं दूध प्यायचं आहे आणि पाणीपुरी खायची, ज्याला बताशे बतासे बतासे,
हा. पाणीपुरी खायचे आणि सीताबे खायचे. सीताबे सीताबे.
तर इकडे पाणीपुरीला बताशे बोलतात. आणि काय हा
हा, मला वाटलं ते बघ वाईट वाईट असतात ते, आपण बतासे बोलतो तो.
ते UP मध्ये त्याला बताशे बोलतात.
नाही तर मला काय माहिती सगळीकडे त्यांची नावं चेंज होतात ते. उर्फ बतासे खिलाओ.
भूक तर मजबूत लागले मित्रांनो, कारण की एक माणूस वर्क फ्रॉम होम करत होता इकडे पण. मीडियम मीडियम तीखा भी चलेगा.
मीडियम, मेरे को तीखा कम डालना.
चटपटीत आहे.
आपको.
One day later.
Traffic में तपता हुआ विकास. मित्रांनो आता आम्ही लोकांनी फायनली हॉटेल चेंज केलेलं आहे. सो हे सगळं सामान आहे जे आम्ही ई रिक्षामधून घेऊन जातो. आणि हे मलकीत पाजी आहे. मलकीत पाजी हाय बोलतो, बाद में इंट्रोड्यूस कराता हूं मैं तुम्ही त्यांना. आणि आता हे सामान घेऊन बाईक घेऊन चाललेलो आहे. माझी बाईक अजून पार्किंगमध्ये आहे, तर नंतर येऊन बाईक घेऊन जाऊ दुसरी. आता 1:30 वाजतात आणि आता आम्ही लोकांनी रूम चेंज केलेला आहे. हे JS Regency म्हणून हॉटेल आहे. आता तुम्हाला मलकीत पाजीला भेटवतो. तर हे आहेत मलकीत पाजी. तर तुम्हाला अमृतसरला यायचं आहे, काही हॉटेल रिलेटेड असू दे किंवा ई रिक्षा रिलेटेड सर्व्हिस असू दे, तर आप प्रोव्हाइड कर दोगे मलकीत पाजी?
आइए सर, आपका मोस्ट welcome है। जो भी कोई आएगा मैं सब कुछ प्रोवाइड करवा।
हा, तर इकडे नंबर येतोय, त्या नंबरवर तुम्ही मलकीत पाजीला कॉल करू शकता. तर बघितलंय तुम्ही कसे दिसतात वगैरे. सो कधी पण या, काही या, तर फक्त 15 दिन पहिले बताना, राईट?
यस।
तर 15 दिवस पहिले ह्यांना कॉल करा या नंबरवर आणि तुम्ही लोक बुकिंग करून घ्या. तर ड्युलेक्स लक्झरी रूम ज्या असतात तर तुम्हाला चांगल्या प्राईजमध्ये ते करून देतील. तर hello guys, again welcome back to my YouTube channel Kalpesh Rane vlogs. आणि ह्या नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर हा आहे आपल्या मुंबई टू ladakh ट्रिपचा डे 3. सो मित्रांनो, जसं की तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये बघितलं की आमच्या हॉटेलचा खूप जास्त प्रॉब्लेम झालेला, म्हणजे हॉटेल तर खराब होतंच, बट तिकडे आम्ही लोकांनी एक दिवस रूम पण चेंज केला. रूम खराब होता म्हणून रूम चेंज केला. तर रूम चेंज केल्यानंतर पण तिकडच्या दुसऱ्या रूममध्ये पण प्रॉब्लेम होता. ओव्हरऑल रूम वगैरे सगळं खराब असतं, कुठे काय हॉटेलमध्ये प्रॉब्लेम्स होतात, बट तिकडची सर्व्हिस खूप जास्त बेकार होती. मी असं तर डिफेम कोणत्या हॉटेलला करत नाही, बट मित्रांनो अमृतसरमध्ये अवतार हॉटेल म्हणून आहे, गोल्डन टेम्पलच्या नियरच आहे. तर कोण जात असेल तर प्लीज जाऊ नका, खूप घाणेरडा एक्सपिरियन्स आहे. सो मित्रांनो, हा आहे डे 3 आणि डे 3ला आम्ही लोकांनी फायनली मलकितबाईच्या ओळखीने रूम चेंज केला. तर जे हा JS रेसिडेन्सीमध्ये आम्ही लोक आलो आणि हा डबल बेड आहे. आता डबल बेड का घेतला, एवढा मोठा रूम का घेतला, ह्या व्लॉगच्या एंडला कळेल, तर तुम्ही एंडपर्यंत हा व्लॉग बघा. आता आम्ही लोक चाललेलो आहोत अटारी बॉर्डरला. मित्रांनो, आता 2 वाजतायत सकाळचे आणि ना 4 वाजेपर्यंत आम्हाला अटारी बॉर्डरला पोहोचायचं, कारण की ते त्याचा एक टायमिंग असतो पर्टिक्युलरली. आणि हा मुलगा गाणं गातोय आतमध्ये राहून, फालतूगिरी करतोय. अरे चल, अरे चल लवकर यार, 2 वाजले यार, निघायचं यार. विकास, फालतूगिरी करू नको. जर ते मिस झालं ना तर तू गेला माझ्या हातून, समजून जा. आणि रात्री आम्ही लोक जाणार आहे गोल्डन टेम्पलला. गोल्डन टेम्पलला जाताना सरप्राईज असेल, शेवटपर्यंत व्लॉग बघा, खूप जास्त मजा येणार आहे. आता या ट्रिपमध्ये ट्विस्ट येणार आहे.
हा बघा तुमचा Kalpesh Rane vlog skin care करताना, जो की दुसऱ्याने घेऊन दिलेला आहे.
ये भाई, अरे ऐक, स्किन केअर मध्ये मी बिलीव्ह नाही करत, पण कसं
स्वतःचं स्किन केअर आणलं पण नाही आहे त्याने. हा, मग हे काय वापरलं?
आहे की टॅनिंग खूप जास्त होते. स्ट्रिक्टली सांगितलेलं आहे की सनस्क्रीन लाव म्हणून, ऊन जास्त आहे बाहेर म्हणून सोनलनेच सांगितलेलं आहे.
कोणी सांगितलं?
आणि सोनलचीच ही क्रीम आहे जी याची बहीण आहे, ह्याला दिलेली आहे तिने, म्हणून मी फ्रीमध्ये वापरली.
ए नाही नाही, मी आणलेली आहे ती.
आता काय चुकीचं झालं माझा?
नाही नाही, मी आणली आहे ती.
बाकी आपण रगेडा, आपण हे सगळं वापरत नाही मुंबईमध्ये असताना, इकडे आता लावतोय, जरा मजबुरी आहे म्हणून लावतोय.
एक एक टॉवेल घे, एक टॉवेल घे, एक एक टॉवेल घे, पुसून काढ.
चांगलं वाटतंय रे बाबा, का चांगलं नाही वाटत आहे तुला, मला ते सांग. चांगलं तर वाटतंय, फुल गोवा वाईब. तेरा भाई पंजाब है तो पंजाब एकदम फुल स्वॅग में घुमेगा तेरा भाई. टॅनिंग वॅनिंग होणार नाही, मागेच बसायचं जसं पण. तर चला, रेडी आहेत दोघं पण. तर मित्रांनो, पोहोचलेलो आहोत आम्ही लोक अटारी बॉर्डरला. आता इकडे पार्किंग ची एंट्री दाखवतो तुम्हाला लोकांना. इथे आम्ही बाईक पार्क केलेली आहे. पार्किंग वगैरेची सुविधा चांगली आहे. बट भाई काय गरमी होती यार, 45 डिग्रीज टेम्परेचर आहे मित्रांनो अमृतसरचं आता इकडे. आणि आम्ही लोक दुपारच्या टायमिंगला निघालो. बट मित्रांनो, मी सांगेन तुम्हाला थंडीच्या टायमिंगलाच या. थंडीच्या टायमिंगला वेदर इकडचं चांगलं असतं. भाऊ तर वैतागलाय. तर मित्रांनो, आतमध्ये आम्ही लोक आलेलो आहोत. तिकडे दोन टाईपच्या लाईन आहेत. एक VIP line आहे, ज्यांचे पासेस असतात ते VIP लाईनने जातात, आणि आपल्यासाठी नॉर्मल लोकांसाठी एक नॉर्मल लाईन आहे. तर गर्दी बरीच होती. बट विकास ते बघ, विकास इकडे इकडे तो बघ, पाकिस्तानचा झेंडा, दरिद्री पाकिस्तानचा झेंडा बघा.
हा बोल, काय बोलत?
तर मित्रांनो, इंडियन लोकांचा जज्बा बघा. आजी एवढ्या एजेड असून पण इंडियाची बॉर्डर बघायला आलाय, असा जज्बा पाहिजे. आता मित्रांनो, तुम्ही लोक मॅपवर बघू शकता, जसं आम्ही लोक अमृतसरवरून इकडे आलो 30 किलोमीटर, एकदम आमची लोकेशन बॉर्डरला दाखवत असेल, जर मॅपवर दिसतच आहे तुम्हाला लोकांना.
ये वाला जो है ना, हाँ, वो जो पाकिस्तान का झंडा है वो, हाँ वो उनका है. हाँ, और ये इधर है वो झंडा जो दिख रहा है अपना तिरंगा, वो इस तरफ है. और ये सारा इलाका अपना है. हाँ, जैसे हमारा ये स्टेडियम है ना, वैसे उनका भी स्टेडियम है, वो देखो आप सामने वो. बट उनके यहाँ पे कोई नहीं आता देखो देखने के लिए. जो लोकल लोग रहते हैं ना, वो कोई नहीं आता.
अच्छा.
पैसे भी नहीं है उन लोग के पास, इकोनॉमी नहीं है ना उनकी इतनी अच्छी. इतने
अमेरिका को बाट के कंगाल हो गया ना.
वो लोग से, हाँ, हम वो लोग अमेरिका से लोन ले लेके खत्म हो गए, चाइना से लोन लेके लेके खत्म हो गए. देखो कोई भी नहीं है वो स्टेडियम में, देखो ना कोई नहीं है.
चाइना से लोन लेके वो फ्लैग बना है.
सोने की चिड़िया.
हाँ, सोने की चिड़िया, हे सही कहा. काकी बोलतात सोने की चिड़िया आहे इंडिया, बरोबर आहे. तर आजी फर्स्ट टाइम आला तर आम्हाला विचारतात की कोणतं आपलं आहे कोणतं त्यांचं आहे. हा समोर त्यांची बॉर्डर आहे. तो I think जिन्नाचा फोटो आहे ना हा वाला, पहिला प्राईम मिनिस्टर आहे. तर ही सर्व लोक महाराष्ट्रातून आलेत आपल्या, आणि त्याला महाराष्ट्राला रिप्रेझेंट करायसाठी सगळ्यांनी फेट्या घातल्या.
राहों में कतारे फूलों की, यहाँ हंसता है सावन, यहाँ हंसता है सावन, बालों में खिलती है कलियां गालों में. भारत माता की! हिंदुस्तान, हिंदुस्तान! दर्शकगण कृपया ध्यान दें, कृपया राष्ट्रीय ध्वज उतारते समय ध्वज के सम्मान में अपने अपने स्थान पर खड़े हो जाएं।
मित्रांनो, हा बघा BSFचा टॉलेस्ट झेंडा, टॉलेस्ट तिरंगा, एवढा मोठा यार. कसं वाटलं?
चालेल, एकदम जोश.
म्हणजे जर तुम्हाला खरं तुमचं जर पॅट्रोटिझम, देशभक्ती जी तुमची जर तुम्हाला खरंच टेस्ट करायची असेल ना, किंवा पूर्ण फील करायची असेल, किंवा ती अजून वाढवून घ्यायची असेल ना, तुम्ही एकदा अटारी बॉर्डरला या आणि इकडची जी परेड आहे ती एन्जॉय करा आणि बघा तुम्ही जी एनर्जी असते आणि जो जो जोश असतो ना या लोकांमध्ये, हा हा हा, म्हणजे तुमचं जे देशभक्ती आहे ना ती डबल ट्रिपल होऊन जाईल एवढं असतं.
हा, जबरदस्त.
खूप सुंदर होतं, खूप अमेझिंग होतं. आणि जे त्या लोक ज्या वेळीने परेड करत होते ना, जबरदस्त.
डस्टबिन आहे, डस्टबिन.
हां, आणि मेन गोष्ट ते लोकांनी बऱ्याचदा अनाऊन्स केले, दाखव विकास, जो कचरा करताय तो टाकून जावा. सो आम्ही कलेक्ट केला आमच्यावर, तर जाताना डस्टबिनमध्ये टाकू.
तर मित्र इथे ना मित्रांनो बरीच अशी फेन्सिंग आहे. जसं आम्ही लोक ह्याच्या बाहेर आलो त्यानंतर इथे बरीच फेन्सिंग दिसते. त्या बाजूला तर ऑब्विस पाकिस्तान आहे, but he fencing I am not sure की बॉर्डरची आहे की नाही. तर कोणाला काय आयडिया असेल तर कमेंट करा. जसं की मित्रांनो सकाळच्या ब्लॉगमध्ये मी बोललेलो की आजच्या दिवशी काहीतरी सरप्राईज आहे, आजच्या दिवशी एक नवीन पत्ता खोलणार आहे. तर तोच पत्ता आता खोलायला आम्ही लोक चाललेलो आहोत खाली आणि हॉटेलच्या खाली आता तो पत्ता खोलणार आहे. तर मित्रांनो जसं की तुम्हाला वाटत होतं की ह्या ट्रिपमध्ये फक्त आम्ही दोघंच जण आहोत, तर ऐसा नाही आहे. आता तुमच्या समोर सादर करतो ह्या ladakh ट्रिपच्या 3 एक्क्यांना, जयेश, किरण आणि अमोल आणि एक स्टेपनी आमची राहुल. ए इकडे लाव, इकडे लाव. तर मित्रांनो सगळे लोक आता जस्ट फ्रेश वगैरे झालेले आहेत आणि आता आम्ही लोक सगळे जसे की आपले किरदार आलेले आहेत, चाललेले आहेत आम्ही लोक गोल्डन टेम्पलला. फर्स्ट मित्रांनो आता 1 वाजतोय आणि आता आम्ही लोक इथे लंगर खायला चाललोय. तर म्हणतात की इकडच्या लंगरची टेस्टच भारी असते. तर कोणी पण आलं तर म्हणजे इथे बऱ्याच जणांनी मला सजेस्ट केलं की तिकडे गेल्यास तर लंगरमध्ये जरूर जेव. तर आता बघूया, ट्राय करूया कसं लागतं. तर असं मित्रांनो ताट असतं, एक वाटी भेटते, एक चमचा भेटतो आणि आज जाऊन आता खायचं.